झालं काय झालं काय तोंड फुगवायला?
खायचंय काय तर छान.
काय बघितलं का? छान सारखं छान छान खाऊ वाटतंय माझ्या दीदीला. अजिबात सारखं त्या डब्यात चकली असन, लाडू असन बेसनाचा.
दुपारीच खाल्लाय.
हो का?
एकदा खाल्लेले प्रोडक्ट आम्ही खात असतो का?
हा, चप्पलनी मारावं नाही का ह्यांना? <laughs> सकाळ झाल्यात नुसती चांगलं चुंगलं खायला. हा होय मॅडम, काय हसताय?
ते वरण बी तसलं करून ठेवलंय.
बघू. अगं चांगलं लागतं ग बाई.
लोणचं नाही ना त्यासोबत.
काय नाही हो, काय नाही, माझी चुकी ही सगळं. ह्यांना ना चांगलं चुंगलं खायला घालून असे मिरे वाटतात डोक्यावर मिरे. <laughs> काय करतात?
पण त्याच्यावर लोणचं पण नाही ना.
आहे ना, आजीकडून आणते की उद्या आपलं छान मग.
उद्या खायचंय कधी? आज.
<laughs>
अरे काय तुझं कॉम्बिनेशन.
अजून एक एक वळू आमचा बाहेर हिंडतोय. एक आले क्लासहून घरी, आता भूक लागली तर एकदा खाल्लंय ते खायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे परत. तर बघा फ्लावरची भाजी केली मस्तपैकी अशी छान असा फ्लावर केलाय. इकडं भाताचं आदन ठेवले, वरण डाळ घेतली शिजवून, त्याच्यातच भात लावते मी आता, नाही तर म्हणताना लगेच ताई कुकर किती घाण आहे तुमचा. आणि इथं वरण करून ठेवले छानपैकी, त्याच्यात खीर आहे तांदळाची. घेतलं मग
शंकरपाळ्या.
खा मग पाळ्या. <laughs> शंकर ठीक आहे, ए म्हशे खा शंकर पाळ्या खाती.
हम्म काय असलंच खायचंय नशिबात आलंय तर का.
अरे हे आगाव कार्टे बघितलं कशी बोलतीये. काही नाही हो, माझं चुकतंय, मी म्हटलं ना माझंच चुकतंय. <laughs> पोरांचे लाड करणं ना बहुत बरोबर आहे, काय सांगायचं. बरं पाऊस कुठं कुठं आहे सांगा कमेंट करून. आमच्याकडं थांबलाय दुपारपासून, आता काही एवढा नाहीये, आता आभाळ आहे पण पाऊस नाहीये.
सकाळी लय मोठा पाऊस पडायला पाहिजे.
हो ना, म्हणजे शाळेला सुट्टी हो की नाही? कसं?
जगुडाबड्याने पाणी काढत बसला पाहिजे.
अगं रुद्र शाळेत गेला, ह्या बसल्या घरीच. अहो नाही हो आत्या, नव्हता गेला रुद्र पण शाळेत, ते भाऊजी उगाच म्हटले त्याला. बघितलं का, शाळा म्हटलं की सुट्टी पाहिजे त्यांना. पाऊस होता आज, त्याच्यामुळे शाळा कॉलेजांना सुट्ट्या दिली आमच्या इकडं. भरपूर पाऊस होता सकाळी बारा वाजेपर्यंत, त्याच्यानंतर जो थांबला तो थांबलाच, अजून तर नाहीये. तांदूळ टाकला धुवून. आजीला बी दे की.
नको म्हटली.
गोड खायचं का मग? गोड शंकरपाळी नको का? नको म्हणतात ते. पावसामुळे कपडे पण नाही वाळत, ते बेकार झाले आता सध्या तर नाही. छानपैकी कसं शांत झाले बघा सगळं. ऐ मनी म्याव.
कशी दिसते आमची आळी. इकडं पण बघा, सामसूम आहे. थंडी वाऱ्याचं कोणी बाहेर नाही, आत नाही, इकडे चिडचूप आहे. छानपैकी छान गार वारा सुटलाय असं. चला तर मग बाय. आता भाकरी राहिल्यात अजून आमच्या करायच्या. दादा गेलाय बाहेर आमचा, क्लास सुटलाय पोरांचा आत्ताच. तुळशीची पानं कशी मिटल्यात बघा. सकाळी कसे असे असतात, आपण म्हणतो काय ते, हो का कसं झोपले हे का छानपैकी.
मम्मी, मम्मी, मी दीदीला म्हणलं ना मला ड्रेस घ्यायचा आहे, दीदी म्हणले हम्म.
हा पैसे माझे पण हम्म पप्पा देणार आहेत म्हणा आणि मग मागव. काय
तू देणार पाचशे, लातूरची आजी पाचशे, ही आजी पाचशे,
मांडून ठेव वर किती पैसे लागतात ते.
दोन हजार.